झाडी येथील मूळ रहिवासी, राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित गुजरात एटीएस मधील निवृत्त पोलीस अधिकारी प्रकाशभाई आर पाटील यांच्या अमळनेर येथील जनसंपर्क कार्यालयाचे भव्य दिव्य उद्घाटन सोहळा केंद्रीय मार्गदर्शक मंडल धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दासजी महाराज यांच्या शुभहस्ते 27 मे 2024 रोजी सकाळी 10:45 वाजता संपन्न होणार आहे. प्रकाशभाई पाटील यांनी सेवानिवृत्तीनंतर अमळनेर तालुक्यात विविध लोकोपयोगी कामे करण्यासाठी आपले उर्वरित आयुष्य लोकसेवेसाठी सार्थकी लावण्याचे ठरवले. त्यासाठी रुग्णांच्या सेवेसाठी एक रुग्णवाहिका तसेच विविध बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सेवा करण्यासाठी त्यांनी नियोजन केले. जनतेचा संपर्क व्हावा यासाठी त्यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू करण्याचे नियोजित केले. जनतेच्या सेवेसाठी 24 तास त्यांचा प्रयत्न अखंडित सुरू राहणार आहे. उद्घाटनाच्या स्वरूपात सकाळी 8:30 वाजता झाडी येथील ममलेश्वर महादेव मंदिरात केंद्रीय मार्गदर्शक मंडलाचार्य धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दासजी महाराज यांचे आगमन, होम हवन कार्यक्रम. त्यानंतर हॉटेल मिडटाऊन येथून सकाळी 10 वाजेपासून बग्गीवर केंद्रीय मार्गदर्शक मंडल धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दास महाराज यांचा मिरवणूक कार्यक्रम. ही मिरवणूक हॉटेल मिडटाऊन येथून सुभाष चौक, स्टेशन रोडकडून तहसील कार्यालयाकडे मार्गस्थ होईल. महाराणा प्रताप चौकात आगमन झाल्यानंतर धुळे रस्त्यावरील शिवाऊस बिझनेस येथे कार्यालयस्थळी आगमन झाल्यानंतर 10:45 वाजता जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन केंद्रीय मार्गदर्शक मंडलेश्वर धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर अखिलेश्वर दास महाराज यांच्या हस्ते करण्यात येईल. रुग्णांसाठी रुग्णवाहिकेचे देखील लोकार्पण महाराजांच्या हस्ते होणार आहे. यासाठी तालुक्यातील परिसरातील नागरिकांनी अगत्याने येण्याचे आवाहन प्रकाशभाई आर पाटील यांनी केलं आहे. जनजागर मराठीसाठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.